नमस्कार, मी स्नेहल, Snehal Kitchen या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पालक भात किंवा पालक पुलाव कसं बनवायचा ते पाहणार आहे. हा अतिशय चविष्ट बनतो, अगदी कमीत कमी साहित्यामध्ये, मोठ्यांपासून लहानही अगदी आवडीने खातात. चला तर मग पाहूया पालक भात कसा बनवायचा. सर्वप्रथम आपण पालक भात किंवा पालक पुलाव बनवण्यासाठी साहित्य काय काय लागते ते पाहून घेऊ. त्यासाठी इथं मी पालक शिजवून घेतले आहे, स्वच्छ धुवून निवडून त्याचे पानं शिजवून घेतले आहे. मी ही फक्त 50% शिजवले आहे, खूप नाही शिजवायची. त्यानंतर एक वाटी मी बासमती तांदूळ घेतला आहे, जिरे मोहरी घेतली आहे, दालचिनी, मिरे आणि लवंग घेतली आहे, तमालपत्र घेतला आहे, बिर्याणी मसाला घेतला आहे मी फक्त इथे 1 चमचा आणि अर्धा चमचा छोटा हळद घेतली आहे. तसंच इथे मी थोडेसे तळलेले काजू घेतले आहे, काजू नसेल तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि सोबतच आपण इथं 4 ते 5 हिरव्या मिरच्या, 8 ते 9 लसूण पाकळ्या आणि थोडंसं खोबरं घेतलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर. सर्वप्रथम आपल्याला इथे एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतलेले आहे 4 ते 5 हिरव्या मिरच्या, लसूण आणि खोबरं टाकून घेते. तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता, तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार. आणि हे बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला. इथं मी आपला मसाला आहे तो बारीक करून घेतला आहे. त्यातच मी आता आपण जी पालक शिजवून घेतली आहे ती टाकणार आहे. आपल्याला ती पण बारीक करून घ्यायची आहे. पाणी मी असंच ठेवते, हेच पाणी मी भातासाठी वापरणार आहे, कारण की मी हे भाजी शिजवून घेताना स्वच्छ पाण्याचा वापर केला आहे. आणि आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथं मी पालक देखील अशी बारीक करून घेतली आहे. आता आपण पुलाव बनवून घेऊ. पुलाव आपण हा डायरेक्ट कुकरमध्ये बनवणार आहे, भात सेपरेट शिजवून घेणार नाही. डायरेक्ट कुकरमध्ये कसं बनवायचा ते आपण पाहून घेऊ. प्रथम मी इथं कुकरमध्ये 1 चमचा तेल गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये आपल्याला जिरे मोहरी टाकायचे आहे. जिरे मोहरी चांगलं फुललं की मग आपल्याला बाकीचे खडे मसाले टाकून घ्यायचे आहे. हे बघा, जिरे मोहरी इथे चांगले फुलले आहे. त्यामध्ये मी आता घेतलेले दालचिनी टाकून घेते. त्यानंतर मिरे घेतले आहे मी इथं एक स्टार फूल घेतला आहे आणि 2 ते 3 लवंगा घेतल्या आहे, त्या पण टाकून घ्यायच्या आहे. आणि तेजपत्ता. आणि एखादा मिनिट आपल्याला हे परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. एखादा मिनिट खडे मसाले आपले परतून झाले की त्यामध्ये आपल्याला 1 वाटी कांदा टाकायचा आहे. मी साहित्य सांगताना विसरले. आपल्याला 1 वाटी कांदा आणि 1 वाटी बटाटा घ्यायचा आहे. तेही चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा लालसर असा परतून घ्यायचा आहे आपल्याला. हे बघा, कांदा मी इथे उभा कापून घेतला आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही बारीक कांदा कापून घेतला तरीही चालेल. त्यानंतर आपल्याला बटाटा घेतला आहे मी, 2 मीडियम आकाराचे बटाटे बारीक कापून घेतले आहे, मीडियम आकाराचे फोडी करून घेतले आहे त्याच्या. आणि ते देखील परतून घ्यायचं आहे आपल्याला एखादे 2 मिनटं. हे बघा याप्रमाणे. हे बघा इथे मी 2 ते 3 मिनटं आपला हा कांदा आणि बटाटा चांगला परतून घेतला आहे. त्यानंतर आपण जी पेस्ट करून घेतली होती पालक, हिरवी मिरची, खोबरं आणि लसूणची, ती आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे आणि चांगली तेलामध्ये परतून घ्यायची आहे. 2 ते 3 मिनटं चांगली तेलामध्ये ही परतून घ्यायची आहे आपल्याला. त्यामध्येच आपल्याला अर्धा चमचा हळद घेतली आहे मी, ती टाकून घ्यायची आहे. आणि बिर्याणी मसाला घेतला आहे थोडासा, बाकी यामध्ये मी कोणतेही मसाले टाकत नाहीये. आणि मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. हा भात खूप चवदार लागतो, पण अतिशय कमी साहित्यामध्ये तयार होतो. इथं मी हे 2 ते 3 मिनिटं भाजी आपली चांगली परतून घेतली आहे यामध्ये. आता आपल्याला यामध्ये 1 वाटीभर पाणी टाकते मी. हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मी इथं 1 वाटी तांदूळ घेतला आहे आणि आता सध्या 1 वाटी पाणी टाकलं आहे फक्त, बाकीचं पाणी आपल्याला नंतर टाकायचं आहे. याच्यावर झाकण ठेवून मी फक्त आपल्या पाण्याला एक उकळी काढून घ्यायची आहे मीडियम आचेवर. तुम्ही इथं पाहू शकता आपल्या पाण्याला चांगली उकळी आली आहे. त्यामध्ये आता मी घेतलेले तांदूळ आहे 1 वाटी, ते टाकून घेते. हे मी स्वच्छ धुवून घेतले आहे, ते आपल्याला हळूहळू याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि मिक्स करून घ्यायचे आहे तांदूळ आपल्या यामध्ये चांगले. तुम्ही कलर पाहू शकता खूप छान येतो. त्यानंतर मी आधी 1 वाटी पाणी टाकलं होतं, आता दुसरी वाटी पाणी हे मी पालक आपण ज्या पाण्यामध्ये शिजवून घेतली होती ते पाणी घेतलं आहे उरलेलं. मिक्स करायचं. मी एका वाटीला 2 वाटी पाणी टाकते इथं. तुम्ही बासमतीच्या ऐवजी कोणताही कोलम तांदूळ घेतला तरीही चालेल. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि तळलेले काजू आहे मी घेतलेले ते टाकते. तुम्ही काजू नाही टाकले तरीही चालेल.
आणि झाकण लावून आपल्याला इथे कुकरच्या 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. 3 शिट्ट्यामध्ये आपला भात पूर्णपणे व्यवस्थित शिजतो. तुम्ही इथं पाहू शकता आपला पालक भात किंवा palak pulao तयार झाला आहे. मी इथं 3 शिट्ट्या घेतल्या आहे कुकरच्या. तुम्ही पाहू शकता किती छान कलर आला आहे. तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली, आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.